दर्यापूर येथील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवराज वाकोडे 19 डिसेंबर रोजी काही कामानिमित्त Amravati येथे गेले असता परत येताना काही गुंडांनी त्यांची गाडी वलगावजवळ अडवून गाडीचे काच फोडून त्यांना गाडीच्या खाली ओढले आणि त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. मारत असताना तुला आम्ही याआधी चिठ्ठी पाठवली होती आणि फोन सुद्धा केला होता, तू ऐकत नाही असे बोलत होते. त्यानंतर साथीदाराला बंदूक आण असे सांगितले. शिवराज वाकोडे यांना सर्व प्रकार लक्षात येताच शिवराज वाकोडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी या प्राणघातक हल्ल्याचे प्रतिकार करत त्यांच्यावर गोटमार सुरू केली असता ते पळून गेले. शिवराजला 6 महिन्याआधी एक निनावी लेटर आणि फोनवरून 8 लाखाची मागणी करून राजकारणापासून दूर राहण्याची धमकीबाबत शिवराज यांनी जीवाला धोका असल्याची तक्रार 6 महिन्याआधी Amravati गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे केली होती. या बाबीची गांभीर्याने पोलीस कर्मचाऱ्यांनी दखल घेतली असती तर माझ्यावर हा प्राणघातक हल्ला झाला नसता, असे मत शिवराज वाकोडे यांनी दिले. पुन्हा माझ्यावर हल्ला होणार नाही याकरिता पोलिसांकडून संरक्षण द्या अशी मागणी प्रशासनाकडे करणार असल्याचे प्रतिपादन केले. त्यामुळे दर्यापूर येथील राजकीय वर्तुळात खळबळ व्यक्त होत आहे.
काल काही कामानिमित्त मी Amravati गेलो होतो. परत येताना दर्यापूर रोडवर काही 4 बाईकस्वारांनी माझी गाडी अडवली. त्यांनी सर्वप्रथम आधी माझ्या गाडीच्या काचा फोडल्या. काचा फोडून मला गाडीच्या बाहेर ओढले. त्यातील तिघांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. नंतर चौथ्याला त्यांनी बंदूक घेऊन बोलावले. सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर आम्ही त्याचा प्रतिकार केला. नंतर आम्ही त्यांच्यावर गोटमार केली. तिथे खूप गाड्या जमा झाल्या. आमचा प्रतिकार पाहून ते तिथून पळून गेले.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.